अकोला जिल्ह्यातील पातूर वाडेगाव मार्गावर निर्गुणा नदीच्या पाण्याने ताज्या पावसामुळे मोठा फटका बसला आहे. अनेक गावांचे संपर्क तुटले. प्रशासनाने अलर्ट जारी करून स्थानिक स्तरावर दवंडी व लाऊडस्पीकरद्वारे नागरिकांना सावध केले आहे. 18 ऑगस्ट सोमवार दुपारी 12 वाजतापासून पातूर वाडेगाव मार्गावर असलेल्या निर्गुणा नदीच्या पाण्याची पातळी अतिवृष्टीमुळे वाढली आणि नदी रुद्रारूप धारण करून महापुराचा धोका निर्माण झाला. चोंडी धरणातून सांडव सुरू झाल्याने पाण्याची पातळी जलद वाढली असून अंधार सांगवी, आलेगाव, विवरा, सस्ती, डिग्रस बुद्रुक, डिग्रस खुर्द, हिंगणा व वाडेगाव या परिसरातील काही पुलावरील पाण्यामुळे वाहतुकीला तात्पुरता पळणाही झाला. विवरा आणि डिग्रस गावांचा संपर्क सध्या तरी तुटलेला आहे. शासनाने नदी किनाऱ्याजवळील लोकांना तातडीने अलर्ट जारी केला आहे. स्थानिक ग्रामपंचायतींनी दवंडी मिळवून आणि लाऊडस्पीकरद्वारे नागरिकांना सतर्क केले. वाडेगावचे सरपंच मंगेश तायडे यांनी गावात ग्रामविस्तार जागरूकता मोहीम राबविली असून लोकांना नदीपात्र ओलांडू नये असे सांगण्यात आले आहे. काही शेतात सोयाबीन, कपाशींची फसल पाण्याखाली आल्याने शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित स्थानावर राहण्याचे आवाहन केले आहे आणि आवश्यकतेनुसार मदत व पुनर्वसनासाठी पुढील सूचना देण्याची तयारी दर्शवली आहे. नागरिकांनी अधिकृत कार्यालयांचे संकेत व स्थानिक अधिसूचना गंभीरपणे पाळाव्यात. परिस्थिती बदलेपर्यंत अनावश्यक प्रवास टाळावा असेही सांगितले जाते. अधिक तपशील व अद्यतने अधिकाऱ्यांच्या तपासानंतर प्रसिद्ध केली जातील.